ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार 13 ऑगस्ट ते गुरुवार 15 ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर #हरघरतिरंगा आणि #HGT2024 या टॅगसह शेअर करावा. डायघरवासियांना जिल्हाधिकाऱ्यांचा दिलासा. कल्याण तालुक्यातील डायघर येथील भागात नागरिकांना कचऱ्याच्या समस्येने ग्रासले आहे. याविषयी त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचे हत्यारही उपसले होते. मात्र संवेदनशील जिल्हाधिकारी म्हणून ओळख असलेले जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी त्यांच्या या प्रश्नांबाबत चर्चेतून प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार राजू पाटील यांच्यासह तेथील नागरिकांना जिल्हाधिकारी कार्यालयात आमंत्रित केले होते. या बैठकीस ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर, डायघरवासीय उपस्थित होते. यावेळी आमदार राजू पाटील यांनी तेथील समस्यांचा पाढाच वाचला. बहुतांश समस्या या त्या परिसरात साचलेला कचरा, दुर्गंधी आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या आरोग्यविषयक समस्या या बाबतीतील होत्या. यावर जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे विषय अतिशय गांभीर्याने घेण्याचे सूचित केले. तसेच या परिसरातील कचरा तात्काळ हटवावा, त्या कचऱ्यावर आवश्यक ती प्रक्रिया करावी, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना तातडीने कराव्यात, अशाही सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. याशिवाय येथील नागरिकांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मूर्त्यांच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचीही मागणी केली. ही मागणी तात्काळ मान्य करीत ठाणे मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी तेथे कृत्रिम तलावाची लगेचच उभारणी करण्यात येईल असे आश्वासित केले. शेवटी जिल्हाधिकारी महोदयांनी डायघरवासियांसाठी तातडीने घेतलेल्या या बैठकीबद्दल आमदार राजू पाटील यांच्यासह उपस्थित सर्व नागरिकांनी आभार मानले. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार 13 ऑगस्ट ते गुरुवार 15 ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर #हरघरतिरंगा आणि #HGT2024 या टॅगसह शेअर करावा.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. घरोघरी तिरंगा अभियानात ठाणे महापालिकेतर्फे तिरंगा मॅरेथॉनचे आयोजन, सायकल आणि बाईक रॅलीचीही तिरंगा रॅली होणार. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशभर सुरू असलेल्या घरोघरी तिरंगा या अभियानात ठाणे महानगरपालिकेतर्फे गुरुवार 15 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता तिरंगा मॅरेथॉन, सायकल आणि बाईक यांची तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली आहे. पाचपाखाडी येथील महानगरपालिका मुख्यालयासमोरून या मॅरेथॉन आणि रॅलीला प्रारंभ होणार आहे. 15 वर्षाखालील मुले आणि मुलींसाठी 3 किलोमीटरची मॅरेथॉन, 15 वर्षावरील मुले आणि मुलींसाठी 5 किलोमीटरची मॅरेथॉन होईल. मॅरेथॉन सकाळी 7 वाजता सुरू होईल. सायकल आणि बायकर्स रॅली ही खुल्या गटासाठी आहे. त्यात 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर असे दोन गट असतील. बायकर्स रॅली सकाळी 6 वाजता तर सायकल रॅली सकाळी 6:30 वाजता सुरू होईल, अशी माहिती क्रीडा उपायुक्त मिनल पालांडे यांनी दिली. ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स संघटना, महापालिकेचे सर्व विभाग, पोलीस आणि वाहतूक पोलीस, आम्ही सायकलप्रेमी, Ride for Cause Athletic Association, ठाण्यातील विविध हौशी सायकल संघटना आणि बायकर्स गट यांच्या सहकार्याने या तिरंगा मॅरेथॉन आणि तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. नागरिकांनी घरोघरी तिरंगा फडकवावेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा या अभियानाचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. त्यात ठाणेकरांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे. आपल्याकडील राष्ट्रध्वज 13 ते 15 ऑगस्ट या काळात घर, दुकान, खाजगी आस्थापना यांच्यावर फडकवावा, असे आवाहन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार 13 ऑगस्ट ते गुरुवार 15 ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर #हरघरतिरंगा आणि #HGT2024 या टॅगसह शेअर करावा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800 223 466 आणि 1800 266 3466.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. सीपी टँक येथील कचरा उचलण्यासाठी जास्त मनुष्यबळ आणि गाड्या ठेवण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. सीपी टँक येथे साठलेला कचरा उचलून वागळे इस्टेट भागातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी महापालिका प्रयत्नशील आहे. त्यासाठी जास्त मनुष्यबळ, जास्त गाड्या यांचा वापर करून वेगाने हा कचरा उचलला जावा असे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. सायंकाळी आयुक्त सौरभ राव यांनी सीपी टँकला भेट देऊन कामाची पाहणी केली. त्याचवेळी या कचरा हस्तांतरण केंद्रातील सगळा कचरा उचलला जाईपर्यंत या परिसरात दुर्गंधी पसरू नये, डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर औषधांची फवारणी करण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळेल असेही आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केले. वागळे इस्टेट येथील सीपी टँक येथील साठलेला कचरा उचलण्याचे काम सुरू आहे. या कामाची पाहणी करताना उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राणी शिंदे आदी उपस्थित होते. कचरा उचलण्याची गती आणि त्यांची वाहतूक याविषयी डॉक्टर शिंदे यांनी माहिती दिली. स्थानिक नागरिकांनीही यावेळी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन कचरा उचलण्यास सुरुवात झाली असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार 13 ऑगस्ट ते गुरुवार 15 ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर #हरघरतिरंगा आणि #HGT2024 या टॅगसह शेअर करावा.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. राधनी उद्योगिनींची रंगली मंगळागौर. व्यास क्रिएशन्स ठाणे प्रस्तुत राधनी वुमन वेलफेअर असोसिएशन आयोजित उत्सव परंपरेचा खेळ मंगळागौरीचा हा सोहळा सहयोग मंदिर हॉल, नौपाडा येथे उत्स्फूर्त आणि प्रचंड उत्साहात साजरा झाला. मंगळागौरी पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. वृंदा भावे यांनी म्हटलेल्या आरतीने वातावरण मंगलमय झाले. राधनी गीताने राधनी वुमन वेलफेअर असोसिएशन गेली 4 वर्ष सातत्याने महिलांना उत्तम व्यासपीठ मिळवून देऊन त्यांची सर्वांगीण जडणघडण करण्याचा जो प्रयत्न करत आहे, त्याबद्दलच्या असणाऱ्या भावना हॉलमध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचल्या. सुंदर नटून थटून आलेल्या राधनी सभासदांच्या उपस्थितीने संपूर्ण हॉल बहरला होता. मंगळागौरीच्या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेविका वृंदाताई टिळक, अष्टपैलू व्यक्तिमत्व अश्विनी बापट, सिने अभिनेत्री पल्लवी वाघ केळकर यांच्या उपस्थितीने मंगळागौरीच्या सोहळ्यातील वातावरण आनंदाने आणि चैतन्याने भरून गेले. राधनी वुमन वेलफेअर असोसिएशनच्या कार्यकारी संचालिका वैशाली गायकवाड यांनी राधनी संस्थेतून महिलांची होणारी जडणघडण आणि आगामी काळातील संस्थेची होणारी वाटचाल त्यांच्या प्रास्ताविकातून मांडली. भारतीय सण आणि परंपरा या विषयावर डॉक्टर अश्विनी बापट यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले आणि स्त्री शक्ती आणि संघटन या विषयावर वृंदाताई टिळक यांनी आपल्या राष्ट्रासाठी एकत्र येऊन दुष्ट शक्तींचा विनाश करण्यासाठी क्षमता ही फक्त स्त्री शक्तीतच आहे आणि या सगळ्यासाठी संघटन महत्त्वाचे असल्याचे सांगितले. त्यानंतर पल्लवी वाघ केळकर यांनी सगळ्या राधनी सभासदांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. व्यास क्रिएशन्स प्रस्तुत राधनी वुमन वेलफेअर असोसिएशनचे डायरेक्टर निलेश गायकवाड यांनी देखील सर्व उपस्थित महिलांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच मंगळागौरीच्या या सोहळ्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी राधनी उद्योगिनी ही नवीन विंग राधनीच्या व्यावसायिकांसाठी सुरू केली. त्याचा शुभारंभ प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कोणताही व्यवसाय करताना एका व्यक्तीला अनेक अडीअडचणींना सामोरे जावं लागत असतं. या सगळ्या अडचणींवर मात करत एका महिलेच्या व्यवसायासोबत शेकडो महिलांचे हात जोडले जावेत व त्याच्यातून प्रत्येक महिलेला अर्थार्जन मिळावे हे उद्दिष्ट समोर ठेवून राधनी उद्योगिनी या नवीन विंगचा शुभारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. राधनी उद्योगिनी या नवीन विंगच्या शुभारंभाच्या वेळेस अमृता पाध्ये यांची सोलर दिव्याची संकल्पना, सारिका हजारे यांचे गणेश पूजन किट नॉर्मल आणि प्रीमियम रेंज आणि कविता वाळुंज यांचे होममेड हायजिनिक असणारे चॉकलेट मोदक अशा 3 व्यवसायांचे लॉन्चिंग करण्यात आले. राधनी उद्योगिनी या मागची संकल्पना राधनीच्या ठाणे शहर समन्वयक गायत्री डोंगरे यांनी उत्कृष्टरित्या मांडली. त्यानंतर ठाण्यातील विविध राधनी ग्रुप्सने मंगळागौरीच्या खेळांचे पारंपरिक सादरीकरण केले.
ऑन the spot विषय घेऊन तिथे उखाणा स्पर्धा देखील रंगली. पारंपरिक दागिने स्पर्धा ही सुद्धा घेण्यात आली. सगळ्या स्पर्धांमध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत होता आणि शेवटी सगळ्या जणींनी एकत्र येऊन मंगळागौरीचे खेळ म्हणजेच झिम्मा फुगडी यावर एकत्र ताल धरला आणि अशा पद्धतीने उत्सव परंपरेचा खेळ मंगळागौरीचा हा सोहळा अत्यंत दिमाखात पार पडला. पुढच्या सोहळ्याची आतुरता तशीच कायम ठेवत आता परत नवरात्रीत भोंडला या सोहळ्यात लवकरच भेटू या वचनाने एकमेकींचा निरोप घेतला. तेजल घोकळे, प्रिया शेलार दोघींनीही संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन केले. Bureau report, Janadesh.